आणि पुणे शहरातल्यांना तिथंच राहायचं. ह्या पद्धतीनं जिल्ह्याच्या ग्रामीण, पिंपरी चिंचवड सगळ्या माझ्या सहकारी मित्रांनी काम करावं. ही आजच्या फॉर्म भरण्याच्या निमित्तानं जी सभा झालेली आहे, थोडंसं गैरसोय झाली 9:30ला का 10ला का 11ला, त्यामुळं तुमची पंचायत झाली. तरी देखील या भर उन्हात ज्या संख्येने आपण सगळेजण आलाय त्या पद्धतीनं काम करा. कृपा करून कुणाकडनंच माझ्या सहित तुमच्याकडनं कुठला असा शब्द जाता कामा नये जो भाजपच्या आणि शिवसेनेच्या वाचाळवीरांचा चाललेला आहे. कधी आपल्याला कुणाचा अपमान करायचा नाही. काल मला एक भाषण आवडलं नाही, मी सांगतो, कुंकू हे आपल्या मध्ये पवित्र मानलं जातं. कुंकू मोठा असो किंवा छोटा असो, कुंकाचा अपमान करण्याच्या भानगडीमध्ये कृपा करून पडू नका. ती घटना घडली त्याबद्दल मी माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो. कारण आमच्या मित्रपक्षाच्या एका सहकाऱ्यांनी माझ्या नागपूरच्या सभेत नाना पटोले असताना ते वक्तव्य केलं, त्याचा आम्ही कदापि समर्थन करणार नाही. हे आमच्या नेत्यांना पटणार नाही. हे शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराला बगल देणार आहे. त्यांच्या विचाराची कास आम्ही धरलेली आहे, हे आपण लक्षात ठेवा. आणि त्याच्यामुळं अतिशय तोलून मापून मोजून त्या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न करा. बोलता येत असेल तरच बोला, भानगडीत पडू नका. नाहीतर कधी कधी माणूस गडबडतो आणि मग गडबडल्यानंतर एखादं वाक्य काहीतरी जातं. आणि आता सोशल मीडियाला तेवढ्याच गोष्टीचा वेगळ्या पद्धतीनं दाखवलं जातं. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार आपण त्या ठिकाणी केला पाहिजे. आणि आता मी जे जे मुद्दे सांगितलेत ते ते मुद्दे आपल्या आपल्या भागामध्ये युपीएचं सरकार आणायचं असेल, राहुल गांधी, प्रियंका गांधी, शरदराव पवार यांना ताकद द्यायची असेल, आणि जे गेल्या 5 वर्षामध्ये देशामध्ये हुकुमशाही झाली, एकाधिकारशाही झाली, ठराविक लोकांचं राज्य चाललेलं आहे, 2 माणसं देश चालवतात, बाकी कुणी देश चालवत नाहीये, हे त्यांच्यातले मंत्री सांगतात. स्वतः नितीन गडकरींनी सांगितलं, माझ्या सरकारमध्ये माझं देखील कुणी ऐकत नाही. हे वैयक्तिक अजित पवार सांगत नाही, एक जबाबदार नितीन गडकरी सांगतात. ह्या सगळ्याची जाणीव आपण सगळ्यांनी ठेवा. काय झाली अडवाणी साहेबांची परिस्थिती, काय झाली मुरली मनोहर जोशींची परिस्थिती. मला तर कळलं, सभापती कोण आहेत, अध्यक्ष सुमित्रा महाजन, माझ्याबरोबर 91ला त्या निवडून आल्या होत्या. त्यांचंही अजून चाललंय, द्यायचं का नाही, द्यायचं का नाही. सुषमा स्वराज म्हटल्या, नको मला तुमचं पदच नको, माझं मी घरी बसते, नाही उभ्या राहिल्या. उमा भारती नाही म्हणाल्या. ही का अवस्था आली? शत्रुघ्न सिन्हा का सोडून गेला? खामोश.
गेले राव खामोश, गेले खामोश, आपल्या काँग्रेसमध्ये आले. आरक्षणाचं काय झालं? धनगर समाजाला आरक्षण दिलं, मराठा समाजाला फायदा झाला, मुस्लिम समाजाला शिक्षणाकरता मान्य करून देखील देत नाही, लिंगायत समाजाला देत नाही. हे सगळं दुटप्पी राजकारण, त्याचा विचार बाबांनो करा आणि त्या पद्धतीनं या चारही उमेदवाराला प्रचंड मताधिक्यांनी तुम्ही लोकसभेमध्ये पाठवा, हीच आग्रहाची नम्रतेची कळकळीची विनंती करतो. आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डॉक्टर कुमार सप्तर्षी थोडक्यामध्ये बोलते. आता फक्त कुमार सप्तर्षी नंतर मोहनदादा जोशी आणि सुप्रियाताई बोलतील. थोडा वेळ आपण कळ काढा.
सर्वांना नमस्कार, सलाम अलैकुम, जय मल्हार. भीम लागतं 5 ठरलाय, परत ह्या राहिलो, परत परत संपला. आणि म्हणून अटीतटीनं लढली पाहिजे. मी काय काँग्रेसमध्ये नाही, पण मला असं वाटतं की मोदींचं हे राजकारण ताबडतोब थांबलं पाहिजे. अर्थव्यवस्थेची वाट लावली, विकास जर संपला, बेकारी वाढली. आता 2000च्या नोटा फक्त त्यांच्याकडे आहेत. जर तुम्हाला कुठं नोटा वाटलेल्या दिसल्या तर गोरगरिबांना 2000च्याच हिशोबात मिळणार आहेत, कारण नोटाबंदीच्या वेळेला त्या बाजूला काढण्यात आल्या. तर हे सगळं पाहता आणि काही पण सारखं मी मर्द आहे, घराघरात घुसून मारीन, हे गल्लीतला मवाली बोलतो, असं पंतप्रधान बोलणं शोभणार नाही. चुन चुन के मारेंगे. आता परवा उपग्रहाला पाठवलं तर तो प्रश्न काय होता, आपण आपला चेंडू पाठवायचा आणि आपल्या कुत्र्याला म्हणायचं पकडून आण. आपण पाठवलेला उपग्रह होता आणि ते 12 सालीच येत होतं. इथं बापट म्हणाले शत्रूचा गुप्तहेराचा उपग्रह आला होता, तो आमच्या मर्द मोदी सरकारनं पाडला. असं काही घडलेलं नाही. तर थापा मारणे हे सगळं थांबवायचं असेल तर काँग्रेसमध्ये मला माहीत आहे अनेक लोक अजून सक्रिय झाले नाही, उमेदवाराचा प्रश्न होता. पण आता तुम्हाला ही नुकसान भरपाई काढावी लागेल आणि ही सीट लागू शकते, कारण काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं मतदान कुणी नाही गेले पुढारी तरी 3.5 लाख आहे. आबा बागुल मान्य आहे ना? 2 लाख द्यायची आहे आणि ती 2 याची जो आमच्यासारखं मान्य नाही, म्हणून मोदी कमी करता त्या उमेदवार एकच सांग, राहुल गांधींचा जाहीरनामा आहे, त्यामुळे रुळावरून घसरलेली गाडी पुढच्या 5 वर्षात काँग्रेसच्या मार्फत परत रुळावर येण्याची शक्यता वाढली आहे. अतिशय सुंदर जाहीरनामा आहे. यांच्यामध्ये मुस्लिम द्वेष आणि हिंदूंना मामा बनवणं या पलीकडे काही नाही त्याच्यामध्ये. तर हे सर्वसमावेशक राष्ट्रवाद, गरिबांची आठवण, हे जे काँग्रेसचा मूळ आत्मा आहे स्वातंत्र्य लढ्यापासून, त्याची जाग ह्या आत्म्याला आलेली आहे. म्हणून ही सीट जर तुम्ही जिंकला नाही तर आपलीच काहीतरी चूक आहे असं म्हणावं लागेल. तर सगळ्यांनी कामाला लागावं, आम्ही तुमच्याबरोबर राहू हे सांगण्यासाठी मी पुन्हा एकदा मोहन जोशी यांना शुभेच्छा देतो.
यानंतर आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळे आपलं मनोगत व्यक्त करतील.
संयुक्त महाआघाडी, भारतीय शेतकरी स्वाभिमानी शेतकरी संघटना, पीपल्स रिपब्लिक पार्टी कवाडे गट, Bahujan Vikas Aghadi, Republican Party of India, Republican पक्ष, दलित महासंघ आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तर्फे पुन्हा एकदा यावेळी मला बारामती लोकसभा मतदारसंघातून आपण सगळ्यांनी एका विश्वासाच्या नात्याने संधी दिली याबद्दल मी सुरुवातीलाच आपले मनपूर्वक आभार मानते. या लोकसभा मतदारसंघात एक नाही दोन वेळा मोठ्या मताधिक्याने आपण मला दिल्लीला पाठवलं याबद्दल मी मनपूर्वक आभार मानते. काँग्रेस पक्षाचे आज सगळे वरिष्ठ नेते आणि त्यांच्या माननीय पूर्वक आभार लोकसभा आपल्या दादांनी केला. मला अभिमान की या देशामध्ये आपली कुठलीही सत्ता नाही, ना दिल्लीमध्ये सत्ता, ना राज्यात सत्ता, ना दादा पालकमंत्री, अशी परिस्थिती असली तरी सगळ्या सरकारी स्कीम्स या देशामध्ये कुठल्या मतदारसंघात अतिशय उत्तम दर्जाने राबवल्या जात असतील तर मला अभिमान वाटतो तुम्हाला सांगताना, त्याच्यात बारामती लोकसभा मतदारसंघ देशात एक नंबरला. अनेक विकासाचे मुद्दे मी सांगू शकते.
कुपोषणामध्ये ह्या देशामध्ये कुपोषण कमी करण्यात सगळ्यात जास्त योगदान संघटनेच्या ताकदीवर आणि जिल्हा परिषदच्या मदतीने जर कुठल्या मतदारसंघात झालं असेल तर ह्या देशामध्ये 543 लोकसभा मतदार, 12 मतदारसंघ, 3 काँग्रेस नंबरला शहर लोकसभा मध्ये तुम्हाला या देश पुन्हा एकदा आपण मला संधी दिल्यानंतर बारामती लोकसभा मतदारसंघ हा देशामध्ये एक नंबर कुपोषण मुक्त मी तुम्हाला करून दाखवीन, हा मी तुम्हाला आज शब्द देते. अनेक चांगले कार्यक्रम झाले, दादांनी त्याच्या भाषणात त्याचा उल्लेखही केला. मी आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगते जी माननीय दिलीप पाटलांनी शब्द दिलाय. या देशात UPAचं सरकार आल्यानंतर पहिला मोठा मुद्दा आम्ही करू म्हणजे या देशातला गरीब कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी जशी 2009 मध्ये झाली तशीच आम्ही करून दाखवू. आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे 2009 साली मोठ्या संख्येने घर बसल्या कर्जमाफी झाली होती, त्याच्यामुळे खूप चांगली कामं आपल्या भागात झाली. दादांनी त्याच्या भाषणात उल्लेख केला की ते विचारतात 60 सालों में तुमने क्या किया, तर त्यांनी विचारायची आज 60 किया ठासून सालों में आप आहे तुम म्हणूनच हे आम्ही सिलेंडरचा भाव कालच वाढलाय, आता 10% वीज वाढली आहे, 4% औषधं वाढली आहेत. किती उदाहरणं देऊ तुम्हाला. मागच्या इलेक्शनला आठवतंय का आपणच प्रभावित सगळे झाले होते, सगळी जनता देशातली म्हणायची बहुत हो गई महंगाई की मार, अब की बार कुणाचा का सरकार. यावेळीस पुन्हा येतील, पुन्हा भाषण करतील, पुन्हा म्हणतील बहुत हो गई महंगाई की मार, आपण नमस्कार. त्याच्यामुळे हे चेक करा, गुगलमध्ये शब्द टाका, कोणाचं नाव नाही गुगल तुम्ही या सरकारचं काम 5 वर्षात काही नाही, त्याच्यामुळे दुसरं काय भाषण करायचं म्हणून लोकांवर वैयक्तिक टीका करताय. दादा सविस्तर त्याच्यावर बोललाय, त्याच्यामुळे मी काय फार बोलणार नाही, कारण का हे आमच्या कुटुंबाचं इलेक्शन नाही आहे, या देशाच्या इलेक्शन आहे, या देशाच्या विकासाचं इलेक्शन आहे, तुमच्या आणि माझ्या आयुष्यात बदल करण्याचं इलेक्शन आहे. हे आपल्या पोरांच्या बेरोजगारीचा प्रश्न आहे, हा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, हा रस्ते पाणी विरोधात सिलेंडर 400 रुपये नाही, साडे मग पेट्रोलचा नाही, डिझेल नाही, शिक्षणाचं महागाई झाली का नाही, आरोग्य सेवा वाढल्या का नाही, मिळतच नाही. मग काय केलं 5 वर्षात? परवा वर्ध्यासारख्या राज्यात येऊन गेले आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फसवणीस, ते तर नुसतं फसवा फसवीच करत असतात. परवा 4.5 वर्ष मी सातत्याने त्यांना म्हणत राहिले, आपण राज्याचे मुख्यमंत्री आहात, पक्षाचे मुख्यमंत्री नाही आहात, तुम्ही राज्याचे गृहमंत्री आहात, महिलांवर अत्याचार करा. तर मी ते आमची महिला म्हणून मंत्र्याकडे मध्ये जाण्याची गोष्ट ज्यांना नाही नाही सांगा, काय करत होती ती मुलं? काही करत नव्हती, फक्त आंदोलन करत. अरे तो बोलू शकत नाही, ऐकू शकत नाही, तो बिचारा काय करणार? त्यांच्यावर लाठी चार्ज करायचं पाप या गृहमंत्र्यांनी केलेलं आहे. हे हा महाराष्ट्र विसरलेला नाहीये. तुम्ही जेव्हा आमच्यावर खोटे नाटे आरोप करता तेव्हा एक बोट जेव्हा आमच्याकडे जातं तेव्हा 3 बोटं तुमच्याकडे बोट दाखवतात. हे लक्षात ठेवलं पाहिजे या भाजपच्या सरकार. त्याच्या या मराठी निर्णय ह्या दादा भाषा ह्या तोपर्यंत हे राष्ट्र काँग्रेस एक आम्ही बंद करू देणार नाही हे आम्ही तेव्हा ठरवलंय आणि करून दाखवलंय. आणि यांनी काय केलं? कैलासवासी RR पाटलांनी या राज्यात डान्स बार बंद केले, केले का नाही? आणि ह्या सरकारनी डान्स बार उघडण्याचा निर्णय केलाय. तुम्ही विचार करायचा आहे, तुम्हाला मराठी शाळा पाहिजे का डान्स बार पाहिजे? मराठी शाळा पाहिजे. ही सत्याची आणि असत्याची लढाई आहे. आपण सत्याच्या मार्गाने चालतो आणि त्याच्या मार्गाने पण झाले का नाही? सत्य कमी झालं, सत्य बोल, नोकऱ्या देऊन मी सत्य डान्स कोणी माग, ही असत्याची लढाई आहे. आहे का नाही? आरक्षण सगळ्यांना दिलं का? सत्य का असत्य? अजून किती सांगू तुम्हाला?